राज्यातील पावसासंदर्भात आज 3 जून 2024 सोमवार आजच्या दरम्यान लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत वातावरण अचानक मोठा बदल होऊन काही भागामध्ये जोरदार मुसळधार पाऊस, वादळी असं पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, दरम्यान सर्वाधिक पावसाचा जोर पाहायला मिळत आहे आणि आपल्याला लगेच दुपारनंतर सायंकाळी मध्य महाराष्ट्र, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये मोठा जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू झालेला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीडच्या परिसरामध्ये पावसाचा जोर काहीसा जास्त पाहायला मिळणार आहे. मोठा पाऊस झालेला पाऊस याच जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सर्वाधिक पाऊस या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. जास्त म्हणजे बीडच्या परिसरामध्ये पण पावसाचा जोर काहीसा जास्त पाहायला मिळणार आहे. मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र पहिले स्थान नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्रीपर्यंत झालेल्या पाहायला मिळेल. तसंच विदर्भात देखील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सराची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरात देखील आज रात्री काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. तसंच मित्रांनो, कोकणपट्ट्यात आज या ठिकाणी जवळपास 5 झाले तर कोकणाच्या भागातील परिस्थितीत पावसाच्या परिस्थिती म्हणजे आज आपण या ठिकाणी पाहू शकतो की मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, नवले आणि वसईच्या विरार परिसरामध्ये दुपारच्या काही भागात दुपारनंतर काही भागामध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, ढगाळ वातावरण असणार आहे. तसेच हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री पाहायला मिळेल. तसंच विदर्भात देखील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर या सर्व परिसरामध्ये आज रात्री ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्याची सराची शक्यता आहे. तर काही भागात मोठी तापमान वाढ होण्याची शक्यता पण आहे. मात्र रात्री आणि सायंकाळी या परिसरात देखील पावसाचे वातावरण निर्माण होईल. ढगाळ वातावरणासह कोकणातील बहुतांश भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबर अशा इतरांना पण हे व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून बेल आयकॉनला साईडच्या क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा, कारण का अशाच वेळोवेळी तुम्हाला अपडेट या ठिकाणी मिळत राहणार आहे. तर मित्रांनो, असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट उद्याच्याला. तोपर्यंत जय हिंद.